ते मिटून एकत्रितपणे लढेल.
आपण परवा एक मुद्दा उपस्थित केला होता आमदार साहेब.
अध्यक्ष नाना पटोले हे सातत्याने लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजनेवरती अध्यक्ष नाना पटोले हे सातत्याने टीका करतात. महाविकास आघाडी देखील टीका करते. या बाबतीत तुमचं मत काय?
माझं मत निश्चितपणे आहे, आपण जर बघितलं लाडका लाडकी बहीण योजना ही योजना खरं म्हणजे सर्वसामान्य महिलांच्यासाठी निश्चितपणे पाहि हवी आहे, परंतु ती चुकीच्या पद्धतीने मांडली गेली आहे. आदरणीय आमचे नेते राहुलजी गांधी साहेबांचा जर जाहीरनामा काँग्रेस पक्षाचा आणि इंडिया आघाडीचा संपूर्ण देशाचा जाहीरनामा जर आपण बघितला असेल तर त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख होता की जर देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार आलं तर प्रत्येक परिवारातल्या प्रत्येक प्रत्येक परिवारातल्या एका ज्येष्ठ महिलेला महिन्याला आठ हजार पाचशे रुपये आणि वर्षाला एक लाख रुपये एवढा निधी दिला जाईल. त्याच्यामध्ये इंडिया आघाडीचं स्पष्टपणे मत होतं की त्या परिवाराचं पालन पोषण आणि आहार, त्या परिवाराची राहण्याची व्यवस्था आणि त्या परिवाराला एक आधार त्या ठिकाणी मिळावा. आज पंधराशे रुपये हा आधार होत नाही, ही आज पंधरा लाख रुपयांवरनं पंधराशे रुपयांवरती आले. ह्याच्यावरती तुम्ही प्रश्न विचारा ना.
आमदार साहेब, एक स्थानिक प्रश्न आहे.
तर त्यामुळे मला वाटतं की ते झालं. ऐका ना, लाडली बहीणच्या बाबतीमध्ये माझं हे मत आहे की आदरणीय राहुलजींनी जो जाहीरनामा काँग्रेस पक्षाने आणि इंडिया आघाडीने मांडला होता तशा प्रकारची योजना महाराष्ट्र सरकारने खरं म्हणजे आणायला पाहिजे होती. आज संजय गांधी निराधार योजना आणि अनेक सरकारच्या श्रावणबाळ योजना आहेत, त्या सगळ्या योजनांमध्ये सुद्धा वेळेवरती पैसे येत नाही. आजही आम्हाला असं समजलंय की सरकार आता एकोणीस ऑगस्टला त्या ठिकाणी रक्षाबंधन आहेत, आपल्या सगळ्या भगिनी त्या ठिकाणी करणार आहेत, तर केवळ एकोणीस ऑगस्टला आता सगळ्या माता भगिनींना त्या ठिकाणी रक्षाबंधनचं तीन हजार रुपये सरकारी तिजोरीतले कर्जाने आणलेले काढून देणार आहे आणि त्याच्यानंतर मग निवडणूक झाली की नमस्कार करणार आहेत. आणि दुसरं म्हणजे लाडला भाऊच्या बाबतीमध्ये माझं स्पष्टपणे ह्या लाडला भाऊ योजनेला विरोध आहे. विरोध सहा हजार रुपये द्यायला नाहीये. माझ्या तरुणांचा पुरंदर हवेलीतल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या तरुणांचं एक स्पष्टपणे मत आहे. आज तुम्ही मागाशी आरोग्य विभागाचा विषय काढला, आज कितीतरी ग्रामसेवक नाहीयेत, कितीतरी आरोग्य अधिकारी नाहीयेत, पोलीसमध्ये माझ्या पुरंदर तालुक्यात एकशे साठ पोलीस कमी आहेत. आज कितीतरी डिपार्टमेंट, त्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, रेव्हेन्यू असेल, पाटबंधारे, सगळीकडे लोक कमी आहेत. आज ह्या ज्या तीस लाख लोक कमी आहेत, तीस लाख लाडल्या भावांना तुम्ही इंटर्नशिप द्या ना सरकारी जागांमध्ये. तिथे मला माझ्या माझ्या मुलाला तुम्ही त्या ठिकाणी ग्रामसेवक म्हणून घ्या, त्याला सहा हजार रुपये द्या.
तो ग्रामसेवक म्हणून आनंदाने काम करेल, त्याला तलाठी म्हणून चार्ज द्या, तो तलाठी म्हणून काम करेल. आज सर्वसामान्यांची जी पिळवणूक होती ही पिळवणूक बंद होईल त्या ठिकाणी. नर्स म्हणून माझ्या बहिणीला त्या ठिकाणी जागा द्या आणि तिला इंटर्नशिपचे पैसे द्या. आज काही मुलं ही कॅपेबल नाही आहेत का? ह्या मुलांना संधी द्या ना तुम्ही. तुम्ही का कॉन्ट्रॅक्टवरती लोक भरताय? तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टवरती भरायच्या ऐवजी तुम्ही त्या ठिकाणी ती जागा रिक्त ठेवून दोन दोन चार्ज एका अधिकाऱ्याला दिल्यामुळे तो अधिकारी वेळ देऊ शकत नाही आणि मग त्याला भ्रष्टाचाराची लागण होती. आज भारतामध्ये भ्रष्टाचार हा केवळ केवळ वेळेवर वेळेवरती काम न केल्यामुळे होतोय. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आणि भारत करायचा असेल तर शंभर टक्के जागा ह्यांची भरती झाली पाहिजे. लोकांना सगळ्या योजना, सगळी कामं लोकांची ऑन टिप त्या दिवशी ते आल्यानंतर झाली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी मला वाटते लाडला भाऊ आहे ना, हा लाडका भाऊ न करता कार्यक्षम भाऊ करा की ज्याला इंटर्नशिपमुळे अनुभव पण मिळेल, त्याचा अनुभव त्याला उद्या कुठल्याही कंपनीत मिळेल. तुम्ही इंटर्नशिप द्या ना, स्टायपंड द्या त्यांना, सहा हजार रुपये स्टायपंड द्या, त्याला चोवीस महिन्याचं त्या ठिकाणी इंटर्नशिप द्या, त्याला अनुभव मिळेल तलाठी म्हणून कसं काम करायचं, ग्रामसेवक म्हणून काम कसं करायचं, पोलीस म्हणून काम कसं करायचं, त्याच्या अनुभवावरती त्याला कुठेही नोकरी मिळेल पुढे. तर मला सरकारला सांगायचं, ह्या दोन्ही योजना आहेत ना, ह्या खरोखर आमचे नाना भाऊ जे म्हणतात ना ते म्हणजे बकवास आहे. भीक नको, आम्हाला काम द्या. जसं शेतकरी म्हणतो ना, भीक नको, आमच्या खतांना, आमच्या शेताला, आमच्या हाताला काम द्या, आमच्या पिकाला रेट द्या, तुम्ही आम्हाला भीक नका देऊ.